नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, mission maharashtra police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण प्रश्न बघणार आहे, IMP प्रश्न असणार आहेत nari Shakti vandan adhiniyam 2023 वरती. यापूर्वी आपण nari Shakti vandan adhiniyam 2023 वरचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. मग तुम्ही या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी त्या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असेल, ठीक आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. यापूर्वीचा व्हिडिओ आहे किंवा तुम्ही अगदी आपल्या युट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा बघू शकता, ठीक आहे. करंट अफेअरमध्ये बघा. आता इथे nari Shakti vandan adhiniyam 2023 बद्दलचा पहिला प्रश्न बघतोय आपण की nari Shakti vandan adhiniyam 2023 कशा संदर्भात आहे. आता कशा संदर्भात आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर चार ऑप्शन दिसतात तुम्हाला. या चार ऑप्शन पैकी तुम्ही विचार करू शकता की कुठल्या ऑप्शन मध्ये आहे आपलं उत्तर, ठीक आहे. तर तुम्ही थोडा विचार करा का व्हिडिओ पॉज करून तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता. व्हिडिओ पॉज करून सुद्धा तुम्ही बघू शकताय. बघा, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे की nari Shakti vandan adhiniyam महिला आरक्षणासंदर्भात आहे, हे बरोबर आहे. तुम्ही चारही ऑप्शन मध्ये शेवट बघत असाल महिला आरक्षण, महिला आरक्षण, महिला आरक्षण, बरोबर आहे. पण हे महिला आरक्षण नक्की कुठं दिलं गेलंय हे या प्रश्नाच्या उत्तराच्या अनुषंगाने आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे जे काही nari Shakti vandan adhiniyam लागू होणार आहे हे कुठे कुठे लागू होणार आहे. लोकसभेमध्ये, आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे, तरी तुम्ही एकदा बघून घ्या. लोकसभेमध्ये असणार आहे लागू. दुसरी गोष्ट, जे काही आपल्या 28 राज्य आहेत, 28 राज्य त्यांच्या विधानसभांमध्ये लागू असणार आहे, ओके. आणि दिल्ली ही एक केंद्रशासित प्रदेश आहे आपला, तिथं सुद्धा विधानसभा आहे, त्या विधानसभेत सुद्धा लागू असणार आहे. दिल्लीच्या विधानसभेत सुद्धा आणि प्रत्येक राज्याच्या विधानसभेमध्ये म्हणतोय मी तुम्हाला, लागू असणार आहे आणि लोकसभेमध्ये सुद्धा लागू असणार आहे. हा बिल जे काय आलं किंवा हे जे काय कायदा आहे हा राज्यसभेसाठी लागू नसणार आहे किंवा 6 राज्यांमध्ये आपल्या देशामध्ये जे काही विधान परिषदा आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हा लागू नसणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ऑप्शन क्रमांक 3 लोकसभा व राज्य विधानसभा याच्यामध्ये महिला आरक्षण लागू असणार आहे. जेवढ्या विधानसभा आहेत त्यातला केंद्रशासित मधला एकच दिल्ली, पॉंडिचेरीला लागू नाही, हे लक्षात घ्या, ठीक आहे. बाकी तुम्ही बघू शकता इथं राज्यसभा असल्या कारणानं हा ऑप्शन असू शकणार नाही. इथे सुद्धा राज्य विधान परिषदा म्हटलंय म्हणून हा ऑप्शन असणार नाही. भले लोकसभा आहे पण राज्य विधान परिषदा म्हटलंय म्हणून दुसरा ऑप्शन सुद्धा नसेल आणि तिसऱ्या ऑप्शन मध्ये राज्यसभा म्हटलंय म्हणून हा सुद्धा नसणार आहे. म्हणजे राईट आन्सर आपलं कुठला आहे, तिसरं, ठीक आहे. तुम्हाला हा प्रश्न समजला असेल, त्याची इन्फॉर्मेशन लक्षात आली असेल की हा कायदा कुठे कुठे लागू होणार आहे. तर कुठे लागू होणार आहे, लोकसभेमध्ये, राज्याच्या विधानसभांमध्ये 28 राज्यांच्या सर्वच, आणि दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये सुद्धा विधानसभा आहे, तिथं सुद्धा लागू होणार आहे, ठीक आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात आपण. दुसरा प्रश्न नक्की काय आहे की nari Shakti vandan adhiniyam 2023 साठीची राज्यघटनेतील घटना दुरुस्ती कोणती? म्हणजे जो हा अधिनियम लागू झाला, कायदा बनला, याच्यासाठी जी भारतीय राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्यात आली ती दुरुस्ती कितवी आहे? हा साधा प्रश्न आहे आणि IMP, very very IMP question, हा परीक्षेसाठी आपल्याला पक्का विचारला जाऊ शकतो. मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं 103वी घटना दुरुस्ती, 104वी, 105वी की 106वी. आता इथं तुम्हाला हे सगळं माहिती असायला पाहिजे, कुठली घटना दुरुस्ती कशा संदर्भातली आहे याच्याबद्दल आपल्याला याची इन्फॉर्मेशन असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, बघा आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे याच्यामध्ये की 103वी घटना दुरुस्ती आणि 105वी घटना दुरुस्ती या दोन्हीही घटना दुरुस्ती EWS संदर्भामध्ये आहेत, बरोबर. म्हणजे EWS मध्ये 10% जे आरक्षण हा जो विषय आहे त्याच्या संदर्भातली 103वी घटना दुरुस्ती आणि 105वी घटना दुरुस्ती आहे, लक्षात घ्या. ओके, 104वी घटना दुरुस्ती आपल्याला कशा संदर्भात आहे माहिती असायला पाहिजे, जे की SC ST ला जे आरक्षण असतं ते 10 वर्षांसाठी वाढवण्यात आलं. ओके, ते 2030 पर्यंत असेल. या संदर्भातलं जे घटना दुरुस्ती झाली ती 104वी होती आणि आता नारी शक्ती वंदन अधिनियमासाठी जी घटना दुरुस्ती झाली ती 106वी आहे. ओके, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, या कायद्यासाठी जी घटना दुरुस्ती केली ती असणार आहे 106वी घटना दुरुस्ती, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हा आपला बरोबर उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न समजला असेल. इतर घटना दुरुस्ती सुद्धा तुमच्या लक्षात आले असतील, 100 पासून पुढे लक्षात ठेवायचे, म्हणजे जीएसटी साठी कुठले आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. जीएसटी साठी घटना दुरुस्ती कितवी झाली हे तुम्हाला सांगायचं आहे कमेंटमध्ये. ओके, लगेच कमेंट करून तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. बघा त्याच्या पुढचा प्रश्न, आपला तिसरा प्रश्न बघा याच्यावरती, nari Shakti vandan adhiniyam 2023 साठीचा राज्यघटनेतील घटना दुरुस्ती विधेयक कितवा होता? आत्ताच्या प्रश्नामध्ये दुसऱ्या प्रश्नात आपण काय बघितलं की घटना दुरुस्ती कितवी होती हे आपण बघितलेलं आहे, बरोबर आहे. आणि या प्रश्नात बघतोय आपण की विधेयक कितवा होता. आता घटना दुरुस्ती आणि घटना दुरुस्ती विधेयक ह्याच्यामध्ये फरक आहे. आतापर्यंत भारतामध्ये 106 घटना दुरुस्ती झाल्या आणि 128 हे विधेयक आतापर्यंत आलेले आहेत. एकूण प्रयत्न झाले 128 वेळा घटनेमध्ये बदल करण्याना आणि त्याच्यामध्ये 106 वेळा सक्सेस झालेला आहे, म्हणजे घटना दुरुस्ती झालेली आहे. ठीक आहे, आता मी त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला सांगून टाकलं. 128वां हे विधेयक होतं आणि 106वी घटना दुरुस्ती होती, लक्षात ठेवा. इथं ऑप्शन क्रमांक दुसरा फसवा आहे बरं का. 106वे ही घटना दुरुस्ती आहे, घटना दुरुस्ती विधेयक नाही, म्हणजे हे इथं नसणार आहे. 81 बद्दल तुम्हाला माहिती असेल की असाच प्रयत्न एकदा महिला आरक्षणासंदर्भामध्ये असाच प्रयत्न देवेगौडा सरकारने केलेला होता 1996 मध्ये. तो प्रयत्न होता 81 विधेयक मांडून करण्यात आलेला प्रयत्न, पण हे विधेयक पारित झालेलं नव्हतं, म्हणजे संसदेने याला पारित केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तो विषय बारगळला आणि 27 वर्षानंतर म्हणजे 2023 मध्ये 1996 ला पहिला प्रयत्न झाला होता महिलांना आरक्षण देण्यासाठीचा. आता तो प्रयत्न सक्सेस झाला 2023 मध्ये 128वं विधेयक आहे ते लक्षात घ्या. ठीक आहे, हा प्रश्न सुद्धा अतिशय महत्वाचा राहणार आहे. आपला चौथा प्रश्न बघा, nari Shakti vandan adhiniyam 2023 द्वारे दिलेले महिला आरक्षण किती वर्षांसाठी असणार आहे? आता हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की 2023 चा जो अधिनियम आलेला आहे हा nari Shakti vandan adhiniyam, याच्यामध्ये जे महिलांना आरक्षण दिलं गेलं हे किती वर्षांसाठी असणार आहे? तर मित्रांनो याचं लक्षात ठेवायचं 15 वर्षांसाठी हे विधेयक असणार आहे. म्हणजे पुढे जसं आपण मगाशीच सांगितलं तुम्हाला की SC ST चं आरक्षण जे आहे ते दर 10 वर्षांनी वाढवलं जातं किंवा दर 10 वर्षांनी त्याच्यामध्ये घटनेमध्ये दुरुस्ती करून परत त्यांना 10 वर्षाची वाढ दिली जाते, तशीच याला सुद्धा 15 वर्षांनी पुन्हा वाढ नक्की मिळेल. पण आता सध्या जे काही विधेयक आणलेलं आहे हे 15 वर्षांसाठीच आहे, लक्षात ठेवायचं. समजताय, कायमस्वरूपी नाही. आपल्याला वाटतं की आता महिला आरक्षण दिलं हे कायमस्वरूपी असेल. तुम्हाला जनरलमध्ये माहिती असेल की पंचायत राजच्या बाबतीत जर बघितलं आपण, पंचायत राजमध्ये 1993 मध्ये जे काय आपण 73वी घटना दुरुस्ती बघतो तर त्याच्यानुसार एक तृतीयांश म्हणजे 33% महिला आरक्षण हे आपण बघितलंय की कायमस्वरूपी झालेलं होतं. महाराष्ट्र शासनानं पुढाकार घेऊन 2011 मध्ये तर 50% महिलांना आरक्षण देऊन टाकलं आणि ते कायमस्वरूपी आहे, बरोबर आहे. याच्या पुढे तर तसंच राहील अशा पद्धतीचं आहे. पण हे जे आरक्षण आहे हे किती वर्षासाठीच आहे? 15 वर्षासाठीच आहे, लक्षात ठेवायचं, कायमस्वरूपीसाठी नाही. म्हणजे याला लिमिटेशन आहे 15 वर्षाचं. जर शासनाला गरज वाटली त्यावेळेस संसदेमध्ये तसा विषय असेल आणि जर वाटलं की परत महिलांना हा आरक्षण दिला गेला पाहिजे तर कंटिन्यू राहील, नाही तर किंवा बंद करून टाकतील. समजतं, अशा पद्धतीचा हे असणार आहे. पण 100% परत मुदतवाढ भेटणार, बरोबर. पण आता लक्षात ठेवायचं की तुम्हाला 15 वर्षासाठीच हे दिलेलं आहे. ओके, हा प्रश्न क्रमांक आपला चौथा होता. बघा आपला शेवटचा आणि पाचवा प्रश्न बघतो आपण की nari Shakti vandan adhiniyam 2023 लोकसभेमध्ये कोणी मांडले? ओके, तर आता याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन बघितल्यावरती लक्षात येत आहे की नरेंद्र मोदी एक ऑप्शन आहे, दुसरा अमित शाह आहे, तिसरं निर्मला सीतारामन आहे, चौथा अर्जुन राम मेघवाल आहे. आता जनरली आपलं काय जातं की बाबा महिला आरक्षणाच्या बाबतीतला हा nari Shakti vandan adhiniyam आहे तर महिलेने मांडला असेल वगैरे असं थोडंसं वाटतं, ठीक आहे. पण लक्षात ठेवा याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे, अर्जुन राम मेघवाल. ओके, आता अर्जुन राम मेघवाल हे कोण आहेत? तर कायदा आणि न्याय मंत्री आहेत भारत सरकारचे अर्जुन राम मेघवाल. यांनी काय केलं होतं, जो विशेष अधिवेशन बोलावण्यात आला होता, पाचवा विशेष अधिवेशन होता, 18 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर दरम्यान हा विशेष अधिवेशन चालला होता. या अधिवेशनामध्ये 19 सप्टेंबरला हा बिल मांडण्याचं काम अर्जुन राम मेघवाल यांनी केलं होतं 2023 मध्ये, म्हणजे मागच्याच वर्षी 19 सप्टेंबरला हा लोकसभेत मांडण्याचं काम अर्जुन राम मेघवाल यांनी केलेलं होतं. लोकसभेने याला मंजुरी दिली होती 20 तारखेला, 20 सप्टेंबरला, आणि 21 तारखेला लगेचच राज्यसभेने सुद्धा मंजुरी दिली होती. 20 सप्टेंबरला लोकसभेने मंजुरी दिली होती. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये कायदा पारित होण्याचं काम जे आहे किंवा राष्ट्रपतींची सही म्हणतो आपण, कुठल्याही विधेयकावरती राष्ट्रपतीची सही होते त्यावेळेसच त्याचं विधेयकाचं रूपांतर कायद्यात होतं, बरोबर. आता हा कायदा बनलेला होता 29 सप्टेंबरला, कारण 29 सप्टेंबर 2023 ला ज्या आपल्या देशाच्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू यांनी याच्यावरती साईन केलेली होती आणि ह्याचं कायद्यात रूपांतर झालं होतं. तुमच्या गोष्ट लक्षात आलेली असेल की बाबा हा लोकसभेमध्ये मांडण्याचं काम कोणी केलंय कायदा, कायदा म्हणण्यापेक्षा विधेयक. विधेयक हा अर्जुन राम मेघवाल हे जे आपले कायदा आणि न्यायमंत्री आहेत त्यांनी मांडलेला होता, लक्षात ठेवा. समजताय? असेच नवनवीन प्रश्न आणि इन्फॉर्मेशन जी काय असणार आहे हे मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, चॅनल सोबत राहा, कारण असेच आपण टॉपिक घेणार आहे, त्याच्यावरती प्रश्न सुद्धा टाकत राहणार आहे. त्याच्यामुळे तुमची पूर्ण तयारी GS ची करून घेण्याची जिम्मेदारी आपल्या mission maharashtra police कडे आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढचे काय व्हिडिओज पाहिजे असतील तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं सुद्धा आहे की बाबा हे आम्हाला व्हिडिओ सर द्या किंवा ही माहिती आम्हाला मिळू दे. ठीक आहे, धन्यवाद.